मिळून भगवंताला एकट्याने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टीमकी अंतर्गत परमात्मा एक ग्रामीण बौद्ध संस्था उमरेडच्या वतीने आज बुट्टीबोरी परिसरामध्ये विकेश भाऊ कोरडे यांच्याकडे नुकतंच नवव्या हवनाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानिमित्त एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकमध्ये उपस्थित या सृष्टीचे निर्माता साक्षात स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच परमात्म्याचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा आजच्या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबांना साथ देणाऱ्या आई वारणे सुद्धा आजच्या या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहेत. आईना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माधवरावजी पन्नासे साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. संपूर्ण सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. बघा सेवकांनो, आज ही एका भगवंताची चर्चा बैठक आणि या चर्चा बैठकमध्ये साक्षात स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित असतात, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित असतात आणि अशा या सुंदरमय वातावरणामध्ये ही चर्चा बैठक एका भगवंताची पार पडत आहे, ज्यामध्ये चर्चा चार तत्व तीन शब्द नियमावर ही आधारित ही चर्चा बैठक एवढ्या सुंदर अशा वातावरणामध्ये चालू आहे. बघा, नेहमी आपण हवन करायला जातो, आम्ही जातो आणि हवन करामध्ये आम्ही बघतो की नेहमी स्त्रियांची सेवकिनी ताईंची संख्या जास्तच असते आणि आजीही आहे, पण त्याच्या तुलनेत बघा सेवकांची सुद्धा तुल संख्या जास्तीत जास्त या कार्यक्रमाला आलेली आहे. आणि त्याला एक गोष्ट लक्षात घ्यावं लागते, विकेश भाऊ कोरडे बाबा बाबांचे हे सेवक आज बुट्टीबोरी परिसरामध्ये जरी असले तर ते प्रत्येक हवन कार्यामध्ये उमरेड परिसरामध्ये असो की हिवरा हिवरा परिसरामध्ये असो, हे नेहमी त्या कार्याला जात असतात आणि त्याची दखल घेऊन आज एवढी संख्या या चर्चा बैठकीला या कार्यक्रमाला आज सेवक इथं आवर्जून आले आहेत. म्हणून याच्यावर एक पर्याय निघतो की आपण जर भगवंताच्या कार्यक्रमाला जागोजागी गेलो तर सेवक सुद्धा लक्षात ठेवतात की ही व्यक्ती या कार्यक्रमाला नेहमी येतो. म्हणून प्रत्येकाने पंधरवडे चर्चा बैठक असतो, नववे हवन असो किंवा त्यागाचे हवन असो, आपण प्रत्येक कार्यक्रमाला बाबाचा कार्यक्रम समजू. मंडळ, टीमकी, ग्रामीण हे काही नसून जेव्हा बाबांनी जेव्हा भगवंताची प्राप्ती केली तेव्हा काही होतं का? काही नव्हतं असं.
ज्या ठिकाणी भगवान बाबा हनुमानजी आहे, बाबा जुमदेवजी आहे, तो प्रत्येक कार्यक्रम आपला समजायचा. मान अपमान सम्मान ह्या गोष्टी सगळ्या विसरून आपण एका भगवंताच्या कार्यात आलो आहोत आणि एवढ्या कळकळत्या उन्हामध्ये आपण ही चर्चा बैठक संपन्न करत आहोत. पहा, एवढं जरी ऊन जरी असलं तरी आपल्याला काही वाटते का? असं वाटतंय का आपण उठून जावं? नाही, कारण की चर्चा बैठक खूप ऐकण्यासारखी असते, काहीतरी बोध घेण्यासारखी असते आणि हाच बोध घेण्यासाठी आपण इथं आलो आहे. बघा, प्रचार आणि प्रसार आज विकेश भाऊ मुळे त्या मगाशी ताई बोलल्या, त्यांच्या परिवार सुखी झाला. आणि असंच प्रत्येक सेवकाने सुद्धा ध्येय आपल्या मनामध्ये गाठलं पाहिजे की आपल्या आजूबाजूला एखादी दुःखी कष्टी जर अनेक वाला असेल तर त्याला सुद्धा या मार्गाची प्रचिती दिली पाहिजे. त्याला सुद्धा आपल्या कार्यकर्त्याकडे नेऊन या मार्गाच्या सेवकामध्ये संख्येमध्ये वाढ केली पाहिजे. बाबांनी म्हटलं आहे, या मार्गाचा सेवक हा बोटावर मोजण्यासारखा राहील आणि या बोटावर मोजण्याची आपली गिनती झाली पाहिजे का नाही? आपली गिनती झाली पाहिजे. त्यासाठी एक एक पाय फुकू फुकू आपल्याला चालायचं आहे. बाबांनी म्हटलंय की या सेवकात कोणीही गरीब राहणार नाही आणि जो तत्व शब्दाने वागेल त्याला काटाही रुतणार नाही. अरे, एवढा सुंदर मार्ग आपल्याला दिला आहे, तरी आम्ही सेवक नुसता पैसा पैसा प्रपंच प्रपंच करत राहतो आणि जवळ चर्चा बैठक असेल त्या ठिकाणी आम्ही जात नाही. अरे, आपले तीन दिवसाचे कार्य याच्यामध्ये सफल होत असतात, हा सेवकांना भान नसतो. बघा, हे शरीर नश्वर आहे. आज आपण जन्माला आलो, आपला एक आयुष्य सीमित आहे. कोणी पन्नास वर्ष, साठ वर्ष, कोणी सत्तर वर्ष जगेल. शेवटी आपल्याला या परमेश्वरामध्ये विलीन व्हायचं आहे. आणि परमेश्वरामध्ये विलीन होणं साधी गोष्ट आहे का? नाही. आपल्याला परमेश्वरासारखे करावं लागेल, कार्य करावं लागेल. बाबा जुमदेवजी सारखे आपण बनू शकत नाहीत, पण त्यांच्या पायलावर पाव ठेवून आपल्याला वागावं लागेल. बघा, एका ध्येयाची अगरबत्ती, ध्येयाची अगरबत्ती सेवक लावितो, भगवान बाबा हनुमानजी धावून येतो, दुःख दूर करतो बाबाची ही ग्वाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. का अशी सेवा कुठं नाही आहे. बघा, आपण पहिले एक मर्यादेमध्ये होतो. जसं आम्ही उमरेडच्या उमरेडमध्ये जात होतो कार्यासाठी, हवनासाठी. काही दिवसांनी आपण बुट्टीपर्यंत आलो आणि तो दिवस दूर नाही की आपल्याला दीडशे दोनशे किलोमीटर पर्यंत तरी जावं लागेल आपल्याला कार्यासाठी, हवन करण्यासाठी. कारण का या मार्गाशिवाय दुसरा मार्ग उरलेला नाही. हा बिना पैशाचा मार्ग आहे आणि साक्षात भगवान बाबा हनुमानजी आणि ही शक्ती या मार्गात आहे. चोवीस तास ही शक्ती आपल्या जवळ आहे.
बघा, दारूचं व्यसन होतं आपल्याबरोबर. आज आपल्या भगिनी आहेत, त्यांच्या परिवार कितीतरी दुःखी होता. पतिदेवाला दारूचं व्यसन होतं, अंधश्रद्धा होती, भूत बाधा होती आणि हे सगळं दूर या मार्गामुळेच झालेलं आहे. नशिबान हो की आपल्याला हा मार्ग मिळाला. आपल्या परिवारातील आपल्या मुलां बाळांवर चांगले संस्कार घडत आहेत आणि हे संस्कार घडूनच आज बघा बाबांचा मुलगा, आज बाबांनी जरी पैसा जरी कमवला नसला तरी सगळ्या सेवकांच्या हृदयामध्ये त्यांनी जागा करून घेतली आहे. आज बाबांचा मुलगा आज अमेरिकेमध्ये सातव्या नंबरचा सायंटिस्ट आहे. बाबांनी जरी धन नसून कमवलं तरी सेवकाच्या मनात जागा पेरून ठेवलेली आहे. आणि प्रत्येक या मार्गाशिवाय दुसरा आपल्याला पर्याय नाही. अरे कांटे पर चलकर, कांटों पर चलकर फूल खिलते हैं, विश्वास पर चलकर भगवान मिलते हैं. एक बात याद रखना सेवकों, सेवकों में तो सुख में तो सब मिलते हैं, लेकिन दुख में श्री बाबा हनुमान जी मिलते हैं, बाबा हनुमान जी मिलते हैं. आणि म्हणून कोणतंही संकट असू द्या, कितीही आपल्याला दुःख येऊ द्या, दुःखाच्या वेळेस त्या भगवंताला विसरायचं नाही. अरे भूलेंगे वो भुलाना जिनका काम है, अरे भूलेंगे वो भुलाना जिनका काम है, मेरी तो गुजरती नहीं बाबा जुमदेव जी के बिना शाम है. एक बात याद रखना सेवको, एक बात याद रखना सेवको कि बाबा जुमदेव जी और बाबा हनुमान जी को अपने को कभी भूलना नहीं है. सब अपने को हर कदम पर को याद रखना रखना है. अरे भूलेंगे वो भूलना जिनका काम है, और मेरी चीज गुजरती नहीं बाबा जुमदेव के शाम है. कैसे भूलूं उस महान इंसान को, कैसे भूलूं उस महान इंसान को, मेरी जिंदगी जीने का दूसरा नाम है, नाम है. म्हणून सेवकांनो, या मार्गाला विसरायचं नाही. जिथं सुद्धा चर्चा बैठक असेल त्या चर्चा बैठक मध्ये जाऊन आपण भलाई सगळ्यांना बोलायचा चान्स नसला तरी आपल्याला ऐकायचं आहे आणि ऐकून आपल्या ज्या चुका होतात त्याच्यावर कुठेतरी निर्बंध घालायचे आहे. कारण का जेवढं चुका करून आपण तेवढं दुःख आपल्या परिवारामध्ये येणार. ही जागृत शक्ती आहे, चैतन्यमय शक्ती आहे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द पूर्ण करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.